बघा, एक काम पूर्ण करण्यासाठी अनिलला 15 दिवस लागतात सर. तेच काम सुनील 20 दिवसात पूर्ण करतो. दोघांनी मिळून मिसळून एकूण 4 दिवस काम केले तर शिल्लक राहिलेल्या कामाचा भाग दाखवणारा पर्याय निवडा असा प्रश्न. अशा पद्धतीचे प्रश्न काळ, काम, वेग या धर्तीवर विचारले असता इथं हे जे अंक संख्या दर्शवलेल्या असतात, जसं की इथं 15 आणि 20 यांचा लेकरांनो लसावी काढायचा. 15 आणि 20, 15 आणि 20चा लसावी, दोन्ही संख्या 5च्या पाड्यात, 5 तिरी 15, 5 चौक 20. लसावी म्हणजे या उभ्या सारणीतील सामायिक, लक्ष द्या, आणि या आडव्या सारणीतील असामायिक अवयवांचा गुणाकार म्हणजे लसावी. हे 5 3 4 याचा अर्थ 5 गुणिला 3 गुणिला 4, 5 3 15 चौक 60 भाग. हे झालं लेकरांनो एकूण काम. हे काय झालं हो सर? एकूण काम झालं लेकरांनो. जे काम, लक्ष द्या, अनिल 15 दिवसात, तर गणित म्हणते की सुनील 20 दिवसात करतो. दोघांनी मिळून मिसळून 4 दिवस काम केलं. दोघांचं 4 दिवसाचं काम किती हा मुख्य प्रश्न. तेव्हा अनिलचं प्रतिदिन काम म्हटल्यास इथंच मांडू, अनिलचं प्रतिदिन कार्य किती हो? अनिलचं प्रतिदिन कार्य, कामाचे एकूण भाग 60 इथं मांडा, याला भागीला अनिल ते काम 15 दिवसात करतो, भागीला 15 करा. हा भाग 15 चूक 60, 4 न जातो, 4 भाग एवढं काम करतो अनिल प्रत्येक दिवसाला त्याच्या कार्यक्षमतेनुसार. सुनीलचं प्रतिदिन कार्य, सुनीलचं प्रतिदिन कार्य म्हणजे प्रत्येक दिवसाचं कार्य, कामाचे एकूण भाग 60. आता हा सुनील ते काम 20 दिवसात करतो म्हणून भागीला 20 हा भाग 60 भागीला 20 म्हणजेच 20 3 60, हा भाग 3 न जातो. हा सुनील प्रत्येक दिवसाला एकूण कामाच्या 3 भाग एवढं काम करतो. आता दोघांचं एका दिवसाचं काम, दोघांचं एका दिवसाचं काम किती? दोघांचं एका दिवसाचं काम हा प्रश्न. तेव्हा अनिलचं एका दिवसाचं काम 4 भाग, सुनीलचं एका दिवसाचं काम 3 भाग, 4 आणि 3 7 भाग असं उत्तर प्राप्त होते. आता या दोघांनी लेकरांनो मिळून मिसळून 4 दिवस काम केलं. दोघांचं 4 दिवसाचं काम, दोघांचं 4 दिवसाचं काम, दोघांचं 4 दिवसाचं काम किती हो सर? बघा, दोघांचं एका दिवसाचं काम 7 भाग, 4 दिवसाचं किती? 4 गुणीला 7 भाग करा, त्याचं उत्तर प्राप्त होते 28 भाग, 7 चौक 28. प्रश्न, शिल्लक राहिलेल्या कामाचा भाग दाखवणारा पर्याय. आता कामाचे एकूण भाग 60, या दोघांनी 4 दिवसात केलेलं काम 28 भाग सर, 60 मधून 28 वजा करा, ही वजाबाकी 2 30 म्हणजे 32. शिल्लक काम किंवा उर्वरित काम, उर्वरित काम किती हो सर? तर 32 भाग. शिल्लक राहिलेल्या कामाचा भाग दाखवणारा पर्याय. शिल्लक राहिलेलं काम 32 भाग, हे 32 भाग याच्या छेदस्थानी कामाचे एकूण भाग 60 मांडा आणि याला फक्त संक्षिप्त रूप त्या लेकरांनो, दोन्ही संख्या 4च्या पाड्यात, 4 8 32, 4 15 60. म्हणजे प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर काय तर 8/15. 8/15 हा अपूर्णांक शिल्लक राहिलेल्या कामाचा भाग दर्शवतो. म्हणून प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर 8/15 पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.